केस गळतीवर उपाय. केस गळतीवर घरगुती सोपे उपाय खाली दिले आहेत. कांद्याचा रस. एक कांदा घेऊन त्याची मिक्सरमध्ये पेस्ट बनवून गाळून घ्या व ते रस केसांच्या मुळांवर लावा. अंघोळ करायच्या आधी तासभर डोक्याला लावून ठेवा. नंतर डोके शॅम्पू लावून स्वच्छ धुवून घ्या. आठवड्यातून 2 वेळा केल्यास केसांची वाढ सुधारते व केस गळती कमी होण्यास मदत होते. कोरफड जेल. ताजी कोरफड घ्या आणि ती थेट केसांच्या मुळांवर हलक्या हाताने मसाज करा. अर्धा ते 1 तास ठेवून नंतर शॅम्पूने डोके धुवा. डोक्यातील खाज किंवा कोंडा कमी होण्यास मदत होते आणि मुळे मजबूतही होतात. मेथीचे पाणी किंवा मेथी पेस्ट. 2 चमचे मेथी घेऊन रात्रभर पाण्यात भिजवून ठेवा. सकाळी त्याचे पाणी किंवा त्या बियांचे पेस्ट बनवून केसांच्या मुळांवर लावून ठेवा. अर्धा ते 1 तास ठेवून नंतर स्वच्छ पाण्याने किंवा शॅम्पूने डोके धुवा. या उपायाने केस गळणे कमी होते आणि केसांना चमक येते. नारळ तेल आणि कढीपत्ता. कढीपत्ता नारळ तेलात उकळवून घ्या. ते तेल थंड झाल्यावर केसांना त्या तेलाने मसाज करा. कढीपत्त्याच्या तेलामुळे केस मजबूत आणि घनदाट बनण्यास मदत होते. केस गळतीचे मुख्य कारण पोषणाची कमतरता असू शकते. त्यासाठी आपण दररोज चांगले आहार घेणे खूप महत्त्वाचे आहे. प्लीज माझे व्हिडिओ आवडले तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.